हो कलर कसं वाटतं नक्की सांगा मित्रांनो. असा तांबडी भाजी मित्रांनो, आव्हान हे बघा ते मित्रांनो मुळे. आता ह्या पाण्यात जराशे पाय धुवावे लागणार जबरदस्त. चला तर मित्रांनो जाऊया आमच्या तळीकडे. शुभ सकाळ मंडळीनू. मस्त वातावरण झालं एकदम थंडगार. चला तोंड वगैरे धुया व्यवस्थित. नमस्कार मित्रांनो, मी samir sawant माझ्या mi dodamarg kar YouTube चॅनलवरच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचा सकाळी सकाळी थेट साडेसहा वाजता स्वागत करतोय. गावातून बघा आत्ता बाहेर पडलाय, एक ब्लॉग शूट करूसाठी जात आहे. बघूया सक्सेसफुल जाता तर तर तुम्ही तो पुढे बघतल्याच असतल्यात. चला जास्त वेळ न घेता दोन हजार चोवीसमधल्या या तिसऱ्या व्हिडिओक सुरुवात करूया. मित्रांनो मोठं ब्लॉग वगैरे काय नाही हा, तुम्ही जरा गैरसमज करून घ्यायच्यात. तर गाडीवरती जाते तर म्हटलं थोडाफार शूट करूया. मस्त सकाळचं वातावरण झाला मित्रांनो, धुक्या बिन पसारला. कसा वाटतं मित्रांनो सांगा. कधी विचार केलेला आहे मी असं व्हिडिओ करीन म्हणान. तर मित्रांनो इलाय मी इकडे झरेबांबरवरच्या शेतीमध्ये. आणि इकडे काय घातला ह्या कुळीत वाटता, ह्या बाजू असा कुळीत आणि त्या बाजूक दुसऱ्या बाजू काय आता बघूया. इकडे काढली ह्याच्यासाठी असल्या व्हिडिओसाठी मित्रांनो वेळ काढूचो लागता. तर मित्रांनो लवकर आज उठलेलं आहे. आणि सर मित्रांनो माझ्या मित्राचा घर हा राजू आणि आमचो सबस्क्रायबर कुणाल शेटकर. जुन्या गावची आठवण झाली. जेव्हा जेव्हा माका वेळ मिळत तर मित्रांनो असे व्हिडिओ मी नक्की बनवतलो आणि बरं वाटतं माका. थंडी पण तितकी नाही, आपण गाडीवरती लागता.
अजून जर तुमका असे कोकणातले छान छान व्हिडिओ बघूचे असतील तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. बहिणीकडे जातले मी थोड्या दिवसात, एक दोन तीन दिवसात. त्यांनी पण काहीतरी नक्कीच पोरसू बिरसू केला असता, तर आपण बघू गावात मगे. हो बघा मित्रांनो, कोळीत एवढं झालो हा. ह्या फुला काय म्हणतात तर नक्की कमेंट करून सांगा, भारी दिसता. आणि इकडे लायले मिरशांगे मुळे आहोत. हे मुळे गावठी तांबडी भाजी पण हा. आणि मिरशांगे हे भाऊच्या आमच्या हनू काका गेला असा सरगावातले. इकडे नाशनू आणि इकडे तांबडी भाजी खाऊन पण झाली. बाप रे, नाशनू तर एकदमच भारी वाटता, हिरव्या गार सगळा. आणि त्या साईडीन लायल्याने काढून नाशनू वाटता. नाशनू म्हणजे नाशनू म्हणजे नाचणी हा, कन्फ्यूज जाऊ नकोत. माका तर एकदम भारी वाटतं. हे काहीतरी करूचो प्लॅन हा त्यांचो. आता तुमका थोडक्यात सांगतोय. हेका म्हणतात आव्हान, आव्हान. आणि जी कांद्याची पात असताना आपण कांदे बघतो, कांदे गावठी कांदे, तर त्यांका म्हणतात ऊल. तर ऊल का हय दिसणार नाही हा, ऊल का हे कोणी पेरलेली दिसणार नाही, पहिले लायलेली दिसणार नाही, पेरलेली नाही सॉरी. बाकी कुळीत मात्र जबरदस्त केल्याने. आणि इकडे कलमा पण आहात काजीची. मग आणि दुसऱ्या बाजूक जातलं मी, जिकडे आपली महाशिवरात्र जाता, श्री क्षेत्र ब्राह्मणेश्वर मंदिर झरेबांबर तळी वगैरे थंय आता थंयसर पण अशी ती पोरसू केला असताना बघूया. बाजूक पण भरपूर केला, पण आता ही सायटीन हे सायटीन वाडा हा का जाना कोण जाव, तिकडे पण बाय हा. आणि बहुतेक मुळे लायल्याने का कोबी लायली कळणार ना, पण जा काय आता वाढलेला, उंची वाढलेली, मोठा झालेला जबरदस्त रे. जेव्हा जेव्हा असं शक्य होत ना तेव्हा असे व्हिडिओ मी नक्कीच बनवतलं. सध्या होच सीझन असा भाजी बिजी खावचो. आम्ही पण घराकडे लायली तांबडी भाजी, पण उंदीर मोठे उंदीर घुशी ठेवत नाही मित्रांनो. असा तांबडी भाजी आणि ही असं मित्रांनो मित्रांनो आव्हान या बघा. आणि ऊल असतं ती कांद्याची पात असता. चला तर मित्रांनो जाऊया आमच्या तळीकडे, जे महाशिवरात्र जाता ती तिकडचं बघूया. कोणी पोरसू वगैरे केला तर आपण तुमका दाखवतं, मजा येईल. हे बघा ते मित्रांनो मुळे एका लाईनीत घातले आणि पुढे जरा तांबडी भाजी हा. हे बघा चला मित्रांनो जाऊया, इकडचा का बघून झाला त्या बाजू ना परत कधीतरी दाखवेन मी काय केलं त्यांचे. बहुतेक <clears throat> मुळे असतले मोठे दिसतात पाना ते, नाहीतर कोबी कोबी आमच्याकडे इकडे जास्त होणार ना. म्हाका लहानपणीचे दिवस आठवले. मी एकदा बारीक असताना सहावी का सातवीत होतो आणि त्यावेळी मी वाटाण्याची झाडा रुजवलेली, वाटाण्याची आमच्या पाटल्या जरा, ते पूर्ण मेमरीज आहोत. आणि गावचं वातावरण कधीच विसराक जायना, पूर्ण मेमरीमध्ये असा आपल्या आता. चला ह्या व्हळाक ना पावसात खूप पाणी असतं. चला गाडी घेऊया आपली. चला मित्रांनो ती पुढे गेल्यानंतर जरा असं आपणाक राईट मारू हो. वाली बिली खंय ती सांग ना बघूया, ह्या सायडीन दिसतात वालीची ढेका. इकडे महाशिवरात्र असता तर नक्की या, तुमका मंदिर बी दाखयता इकडचं. आणि कोण कोण आता शिपांक बी इले असतले ओल हवान, बघूया कोण गावतात काय. इतक्या लवकर तर येऊची नाही तरी पण बघूया कोण ना कोणतरी असतलोच. <clears throat> मित्रांनो ह्या बघा ह्या मंदिर ता हयसरच आमची महाशिवरात्र जाता. आतमध्ये जाऊया आणि देवाच्या पाया पडाया. हे बघा श्री सातेरी ब्राह्मणेश्वर प्रसन्न झरेबांबर dodamarg सिंधुदुर्ग नंदी महाराजांच्या पाया पडाया. मगाशी सांगताना तुमका सातेरी ब्राह्मणेश्वर असं म्हणाक ना, त्यासाठी सॉरी. मस्तपैकी मित्रांनो बघा लिंग असा. लवकरच जत्रा येतली त्यामुळे जत्रेक नक्की या. हे बघा मित्रांनो सातेरी ब्राह्मणेश्वर प्रसन्न मंदिर. आता तिकडे बघूया. वांगणी शेती पण केली हा, ती पण तुमका दाखयतय. आणि मित्रांनो म्हाका ही डिझाईन ना खूप आवडली, तुमका दाखयते. जबरदस्त कुंभार सरांची आठवण झाली, कुंभार सरांची. आणि मित्रांनो ह्यो मंदिराचो परिसर असा आणि या जागी नाटक जाता. श्री कलेश्वर दशावतार नाट्य मंडळ नेरूळ कुडाळ कैलासवासी श्री भाभी गलिंगण प्रस्तुत. तर आता जरा फरशी वगैरे घालून मस्त चकाचक केल्याने गाडयेकडे खयले मी गडबडीत. बघूया इकडे वांगणी शेती दाखवते तुमका. सकाळची वेळ ना तर कोण एक नाही आहे सर, शांतता. हे बघा मित्रांनो सर एक असा बावडी पूर्वपरंपार खूप वर्ष झाली, म्हणजे जुनी बावडी आहे ती, पांडवकालीन असावा अंदाज, कारण चिऱ्यांचा बांधकाम हा बघा जबरदस्त. त्यानिमित्त पर्यटन स्थळ तरी तुमच्यापर्यंत पोचात. आणि ह्याचे कोण असतील ज्यांची ही शेती आहे त्यांच्यानी नक्की कमेंट करून सांगा. ते कोणतरी तडे असत एक. आणि कसला वाटता बघा हिरव्यागार सगळा जबरदस्त. दोन चार फोटो मारतलं स्टेटससाठी आणि बगळो उडालो भुर्र. चप्पल गेल्यात तर मात्र चप्पल मात्र हैसरच काढा, कारण प्रत्येक पवित्र ठिकाणाचा आपण पावित्र्य राखूचा हा. हे बघा पाठ जबरदस्त यार, मजा वाटता. इकडे एक पक्षी बसलो, बघूया काय झाला त्याचा. अरे बगळो मरे, पाणी घेऊन ठेवले आणि अजून लावकत ना तरवो. बऱ्याच जणांचो तरवो रुजा निलो बघा तिकडेपर्यंत. आणि ह्याच तळीमध्ये मित्रांनो अभ्यंग स्नान केला जातात सकाळी फाटेक महाशिवरात्रा नाटक सरल्यानंतर. इतक्या प्रसन्न वातावरण हा बघायचं. आणि ह्या बघा मित्रांनो बुडबुड्यांचा तळा, जसा आपण तेरवणमध्ये तेरवणमेढेमधील मंदिरात गेलो, नागनाथ मंदिरांना बघतो तसाच. तुमची काही इच्छा आकांक्षा असतील तर हे सर पैसे टाकायचे आतमध्ये, भारी वाटतं रे जबरदस्त मित्रांनो. ह्या लोकेशन तर काय एकच नंबर, शूटिंग काढून बी भारी हा. I think घुंगरू पिक्चराची हैसर काहीतरी एक शॉट एक दोन शॉट झाले आहेत. चिखलात उतराव काय अनुभव घेऊया आयनोडचो, जुन्या गावचा वातावरण फील करूया जरा एक मिनिट. हां बरा वाटतला जरा. लोकांनी कोणी तरव नाही घातल्या बरे, मला गाळी घालतील कोणी. जुने दिवस आठवले रे बाबा खराच, एकच नंबर. आणि पक्षी ना भरपूर तऱ्हेचे इले बघ, खाय धात काय काय. बगळे आणि टिटवे तर खूपच आहात. तुमका होयोग बगळो दाखवते बघ, बिया आता झाल्या बघा, ते पण आता सवय झाली त्यांका माणसांची. हे बघ, ह्यो पळालो हयसर.
तर मित्रांनो हे बघा, मग या दरम्यान एक मस्तपैकी फूल सापडला, भारी, एकच नंबर. कोणी कोणी व्हिडिओ बघितली ती ना नक्की सांगा. रानफुले आणि कोकणातल्या बागेतली फुलांचो व्हिडिओ मी बनवलो, त्याका चांगलो प्रतिसाद येऊक ना, मेहनत घेऊन बनवलं अगदी पावसाळ्यापासून आत्तापर्यंत. <clears throat> भारी वाटतं रे. थांबा एक नंबर, मी ते आधी एक मस्तपैकी थंबनेलसाठी फोटो काढतोय. चला आता जाऊया घराकडे. हो कलर कसं वाटतं नक्की सांगा. पहिले बारीक असताना आम्ही खूप ये नाव घे सर, बारीक म्हणजे अकरावी दहावी अकरावी नंतर, कारण त्याच्या अगोदर आपण पिकुळा शाळेत होतो, त्यामुळे इकडे जास्त फिरणं होत नव्हता. आता ह्या पाण्यात जराशे पाय धुवावे लागणार. अरे पाणी हा गरम जबरदस्त, भारीच वाटतं एकदम जुन्या गावात गेल्यासारख्या. आयनोडे गाव माझं मिस करी होतं. तर मित्रांनो हे बघा इतकं जवळ हा. काय रे तुका भय बी दिसणार ना, किस मिट्टी के बने हो तुम. त्याच्यापेक्षा हे बघ, हे जावचं नाव घेईन. अरे काय जास्त काय ह्या करूंक ना पोरसू, यंदा कोणी पोरसूच करूंक ना बहुतेक इकडे. हा बरा वाटला जरा, मॉर्निंग वॉक झालो. आई शपथ कसलो फोटो येतो बघा. हे फोटोसाठीची ॲक्शनही होते. हां तुम्ही म्हणजे तो असं काय करता, एकच नंबर वाटता रे, जबरदस्त. मित्रांनो व्हिडिओ <sighs> मित्रांनो व्हिडिओ किती शूट झालो माहीत नाही, बघूया. दहा बारा मिनटापर्यंत झालो तरी खूप झालो.
भात भात काढूचे लाकडी ह्या असा हत्यार कायलाटो टाईप दौली दौली. बघूया व्हिडिओ कंटिन्यू करू गावला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करूया. एकच नंबर मित्रांनो, धुक्या पण पसारला. चला जरा स्टॉपवरती तर पोचलो. असतली खंय तरी आजूबाजू म्हणता. सांगतो कितक्यांक येता?
कोण आमचा आमच्या इथं आठाक.
हा जरा शिवतली. हा
खतम, bye bye, tata, good bye, गया.
जात्रा झाली तुमची.
परवाच्या दिवशी.
चला तर मग दुपारनंतर मित्रांनो आपण काय शूटच करू नाही. तर मित्रांनो आता जात आहे मी सावंतवाडी, मग एक भाडा असा आणि हेल्मेटचा जरासो प्रॉब्लेम झाला तेव्हा आता आपण जर क्लिप लावला तर तुटला, ताका लागून आपण मोठो ब्लॉग वगैरे जाताना वगैरे काय शूट करूचो ना. तर आडायची संध्याकाळी जत्रा आता त्याचो सेपरेट ब्लॉग येतलो. चला तर मित्रांनो हो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ टाकतले तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर मिळतली. चला तर मग मित्रांनो भेटूया आडाईच्या जत्रेच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.